नमस्कार मित्रांनो, आपला स्वागत आहे आपला JOHAR ACADEMYमध्ये. आपण आज बघणार आहोत संपूर्ण महाराष्ट्राचा भूगोल भाग क्रमांक दोन. हे सुपरफास्ट रिव्हिजन असणारे मित्रांनो. आपण याच्या अगोदर एक महाराष्ट्राच्या भूगोलचा भाग पहिला बनवलेला होता, त्याच्यामध्ये आपण काही चार महत्त्वाचे पॉईंट घेतलेले आहेत, जसे की महाराष्ट्राचे महत्त्वाचे घाट, महाराष्ट्राचे थंड हवेचे ठिकाणे, महाराष्ट्रातील प्रमुख नद्या व त्यावरील धरणे व महाराष्ट्रातील महत्त्वाची क्रांती. तसेच आपण या व्हिडिओमध्ये आज पाच महत्त्वाचे पॉईंट बघणार आहेत मित्रांनो व महाराष्ट्राची निर्मिती कशी झाली हे बघणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायचे मित्रांनो. तर टाइम वेस्ट न करता बघूया आजचा व्हिडिओ. तर सगळ्यात अगोदर आपण आज बघू महाराष्ट्राची निर्मिती. महाराष्ट्राची निर्मिती कशी झाली व कोणत्या आधारावर केली गेली. पहिला पॉईंट, मुंबई इलाका. अठराशे बासष्ट ते एकोणीसशे सदतीस यामध्ये मुंबई, अहमदाबाद, सिंध, बेळगाव इत्यादी विभाग होते. मुंबई प्रांत असे एकोणीसशे सदतीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्यानुसार एकोणीसशे सदतीसमध्ये मुंबई प्रांत ही निर्माण झाली होती. मुंबई प्रांतात मुंबई, पुणे, अहमदाबाद, बेळगाव हे विभाग होते, त्यास मुंबई प्रांत असे म्हटले जात होते मित्रांनो. तिसरा पॉईंट बघूया, मुंबई राज्याची निर्मिती कशी झाली. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे छप्पन मुंबई प्रांतातील प्रदेशापैकी सौराष्ट्र, कच्छ हा गुजराती भाग वगळून मुंबई राज्य निर्माण केले गेले. म्हणजे मुंबईमधून गुजरात हा भाग वेगळा केला गेला. भाषेच्या आधारावर गुजरात हे राज्य निर्माण करण्यात आले. पॉईंट क्रमांक चार, द्विभाषिक मुंबई राज्य. द्विभाषिक मुंबई राज्य हे एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे साठ तात्पुरती विदर्भ भाग म्हणून ओळखले जात होते. त्यात अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर हे जिल्हे होते. एकोणीसशे छप्पनपर्यंत मध्य प्रदेश राज्यात समाविष्ट होते मित्रांनो. नागपूर हे मध्य प्रदेश राज्याचे राजधानीचे ठिकाण होते. नागपूर हे मध्य प्रदेश राज्याचे एकोणीसशे छप्पन पर्यंत राजधानी होती मित्रांनो. बुलढाणा, अकोला, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर व अमरावती हे सगळे जिल्हे हे मध्य प्रदेशमध्ये येत होते मित्रांनो. तसेच नागपूर हे मध्य प्रदेशाची राजधानी होती व तो एकोणीसशे छप्पन पर्यंत मध्य प्रदेशाची राजधानी म्हणून ओळखले जात होते. तसेच हैदराबाद संस्थानात औरंगाबाद, सध्याचे छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, नांदेड व उस्मानाबाद सध्याचे धाराशिव हे मराठी भाषिक जिल्हे बिदर, गुलबर्गा व रायचूर हे कन्नड भाषिक जिल्हे आणि आदिलाबाद, निजामाबाद, करीमनगर, वरंगल, महेबूबनगर, अतराफ हे बदला, नलगोंडा व हैदराबाद हे तेलुगू भाषिक जिल्हे होते मित्रांनो. तर मराठवाडा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस निजामाच्या जोडातून मुक्त झाला. तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या निजामातून मुक्त झाला होता मित्रांनो. तसंच नागपूर करार एकोणीसशे त्रेपन्नला मराठवाडा व विदर्भ नागपूर करारानुसार मुंबई विभागात सामील झाले. एकोणीसशे त्रेपन्नला भाषावार प्रांतरचना समिती स्थापना झाली. तसेच एकोणीसशे त्रेपन्नला भाषावार प्रांतरचनाची स्थापना झाली मित्रांनो. त्याचे अध्यक्ष डॉक्टर फाजल अली होते व तसेच सदस्य के एन पन्नीकर व हरदयाल कचरू हे होते. देशातील काही प्रमुख नेत्यांच्या संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीला विरोध होता. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मुंबई हा केंद्रशासित प्रदेश करण्याचा निर्णय जाहीर केला होता, परंतु नेहरूच्या या निर्णयाला राज्यातील जनतेचे विरोध केला होता. पंडित जवाहरलाल नेहरू यांचे म्हणणं होते की मुंबई याला केंद्रशासित प्रदेश म्हणून निर्माण करायचे होतं, पण त्या राज्यामधील जनतेचा त्यांना विरोध होता. तसेच एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी भाषावार प्रांतच्या समितीच्या शिफारीनुसार द्विभाषिक मुंबई राज्य हे अस्तित्वात आले. तर महाराष्ट्र राज्य बघूया. एक मे एकोणीसशे साठ पासून मराठी भाषिक प्रदेश एकत्र करून संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला. यासाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळी आधीपासून सुरू होती. तर एक मे एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली होती मित्रांनो. द्विभाषिक मुंबई राज्याच्या निर्मितीनंतर या चळवळीला वेग आला. महाराष्ट्रात एकोणीसशे साठला एकूण सव्वीस जिल्हे होते, तर सध्या महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत. पूर्वी महाराष्ट्रात सव्वीस जिल्हे होते मित्रांनो. नोट करून घ्यायचे, महत्त्वाची माहिती आहे. व आता महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत मित्रांनो. महाराष्ट्रात आचार्य अत्रे, श्री एस एम जोशी, रामराव देशमुख, श्री नागगोरे, श्रीपाद डांगे यांनी आंदोलन केले. महाराष्ट्र आंदोलनात एकशे सात जणांना हुतात्मा प्राप्त झाले होते मित्रांनो. तर महाराष्ट्र निर्माण व्हावा यासाठी आंदोलन करणारे एकशे सात लोकांना हुतात्मा प्राप्त झाले होते मित्रांनो. तर चार डिसेंबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी काँग्रेस कार्यालयाने मुंबई या द्विभाषिक राज्याचे विभाजन करून महाराष्ट्र व गुजरात या दोन राज्याची निर्मितीच्या ठरावाला संमती दिली होती मित्रांनो.
व मराठी भाषिकाचे महाराष्ट्र एक मे एकोणीसशे साठ रोजी अस्तित्वात आले. तसेच दोन हजार सोळापर्यंत एकशे सहा हुतात्म्यांचा दाखला दिला जात असे, परंतु राज्य शासनाने तेरा जानेवारी दोन हजार सोळा रोजी एकशे सातवे हुतात्मा म्हणून राजपुत्र शंकरराव दत्तात्रय तोरसकर यांच्या नावाचा दाखला नोंदवले. तसेच आजच्या काळात मुंबईच्या हुतात्मा स्मारकावरही आता एकशे सात हुतात्म्याची नावे कोरली आहेत. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी जी चळवळ झाली त्याच्यात एकशे सात लोकांचे हुतात्मे झाले आहे मित्रांनो. ती महाराष्ट्रातील मुंबईमधील स्मारकावर कोरलेली नावे आहेत मित्रांनो, ते एकशे सात लोकांची. पुढचा महत्त्वाचा पॉईंट बघूया मित्रांनो, महाराष्ट्राचे स्थान व सीमा. अक्षांश विस्तार पंधरा अंश अठ्ठेचाळीस तर उत्तर अक्षवृत्त ते बावीस अंश सहा उत्तर अक्षवृत्त. तसेच रेखांक विस्तार बहात्तर अंश पॉईंट छत्तीस पूर्व रेषावृत्त ते ऐंशी अंश चाळीस पूर्व रेषावृत्त. अक्षवृत्त म्हणजे आडवी रेख, म्हणजे आडवी रेख राहते तिला अक्षवृत्त म्हणतात मित्रांनो, व रेखावृत्त म्हणजे उभी रेख. तसेच महाराष्ट्राच्या अतिदक्षिणेकडील जिल्हा हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे मित्रांनो, जे महाराष्ट्राच्या अतिदक्षिणेकडील जिल्हा आहे. महाराष्ट्राच्या अतिउत्तरेकडील जिल्हा तो नंदुरबार आहे मित्रांनो. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणूनही ओळखला जातो मित्रांनो. महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडील जिल्हा जो गडचिरोली आहे मित्रांनो. महाराष्ट्राच्या अतिपूर्वेकडील जिल्हा हा गडचिरोली जिल्हा आहे मित्रांनो. महाराष्ट्राच्या अतिपश्चिमेकडील जिल्हा पालघर आहे मित्रांनो. पालघर हा महाराष्ट्राचा अतिपश्चिमेकडील जिल्हा आहे मित्रांनो. महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार त्रिकोणाकृत व जसे पाया कोनात व निमगुळते टोक पूर्वेस भंडाऱ्याकडे. आपला महाराष्ट्राचा आकार हा त्रिकोणाकार आकार आहे मित्रांनो. आपले महाराष्ट्राचे क्षेत्रफळ हे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आहे मित्रांनो. नोट करून घ्यायचे मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे. तसेच भारतातील खेड्यांपैकी सात पॉईंट बावीस टक्के खेडी महाराष्ट्रात आहेत मित्रांनो. भारतात महाराष्ट्राला क्षेत्रफळाच्या बाबतीत तिसरा क्रमांक येतो. पूर्ण भारतामध्ये महाराष्ट्राचा हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसरा क्रमांक येतो मित्रांनो. व तसेच भारतातील सर्व खेड्यांपैकी सात पॉईंट बावीस टक्के ही खेडी ही महाराष्ट्रात आहेत मित्रांनो.
महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी सुमारे आठशे किलोमीटर आहे मित्रांनो व दक्षिण उत्तर रुंदी सुमारे सातशे किलोमीटर एवढी आहे मित्रांनो. आपल्या महाराष्ट्राला समुद्र किनारा हा सातशे वीस किलोमीटर लाभलेला आहे मित्रांनो. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे मित्रांनो व महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे. तसेच नैसर्गिक सीमा पूर्वेस गडचिरोली टेकड्या, भांगरगड डोंगर व पश्चिमेस अरबी समुद्र आहे. तसेच दक्षिणेस हिरण्यकेशी नदी, तेरेखोल नदी, उत्तरेस सातपुडा पर्वतरांग, गाविलगड टेकड्या आहेत मित्रांनो. तसेच वायव्येस सातमाळा डोंगर रांग, गाडणा टेकड्या, अक्राणी टेकड्या आहेत मित्रांनो. तसेच ईशान्य दिशेला दरकेसा टेकड्या आहेत मित्रांनो. व आपल्या महाराष्ट्राला लागून राजकीय सीमा बघू. शेजारी सहा राज्य व एक केंद्रशासित प्रदेश आहे मित्रांनो, जे आपल्या महाराष्ट्र राज्याला लागून आहेत. पूर्वेस छत्तीसगड राज्य आहे मित्रांनो व दक्षिणेस कर्नाटक व गोवा राज्य आहे मित्रांनो. तसेच उत्तरेस मध्य प्रदेश म्हणजे एम पी राज्य आहे मित्रांनो, जे उत्तर दिशेला आहे. आग्नेयेस तेलंगणा राज्य आहे मित्रांनो. तसेच वायव्येस गुजरात व दादर नगर हवेली आणि दमन दीव हे केंद्रशासित प्रदेश आहेत मित्रांनो. पुढचा महत्त्वाचा पॉईंट बघूया मित्रांनो, महाराष्ट्राच्या रचनात्मक प्राकृतिक भूगोल. महाराष्ट्राचे रचनात्मक दृष्ट्या तीन भाग पडतात. पहिला कोकण किनारपट्टी, दुसरा सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट, सह्याद्रीच्या व सातपुडा पर्वतरांगाच्या डोंगर डोंगररांगा. तिसरा पॉईंट महाराष्ट्र पठार किंवा दख्खनचा पठारी प्रदेश किंवा देश. तर पहिला पॉईंट बघू आपण सर्वात पहिले कोकण किनारपट्टी. सह्याद्री पर्वत व अरबी समुद्र यांच्या दरम्यान असलेले या लांबट चिंचोळ्या सखल भागालाच कोकण असे म्हणतात मित्रांनो. कोकणाची प्राकृतिक रचना बघू. सह्याद्री पर्वतामधून निघालेल्या डोंगरांचे कडे पश्चिमेस किनाऱ्यापर्यंत जातात. किनाऱ्याजवळ वाळूचे पट्टे आहेत. किनाऱ्यापासून पूर्वेकडे सह्याद्रीच्या पायथ्यापर्यंत ही उंची सुमारे दोनशे पन्नास मीटरपर्यंत वाढते व प्रदेशाचा सर्वसाधारण उतार पूर्व पश्चिम दिशेने आहे. खलाटी व वलाटी बघू. खलाटी व वलाटी कशाला म्हणतात? पश्चिमेकडील अरबी समुद्राच्या सखल भागा खलाटी असे म्हणतात. तसेच खलाटीच्या पूर्वेस जो डोंगराळ भाग आहे त्यास वलाटी असे म्हणतात मित्रांनो. कोकणातील खाड्या बघूया.
भारतातील पाणी नदीच्या मुलखात जोपर्यंत आत शिरते तेवढ्या नदीच्या भागाला खाडी असे म्हणतात. कोकणची किनारपट्टी दत्तर वक्राकार व रिया खोलगट प्रकारची आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडेच्या खाड्या बघू. दातिवरे वसईची खाडी, धरमतर, राजापुरी, बाणकोट, दाभोळे, जयगड, विजयदुर्ग, कर्ली, तोरखेडेची खाडी हे कोकणातील उत्तरेकडील व दक्षिणेकडील खाड्या आहेत मित्रांनो. तसेच कोकणातील सागरी किल्ले बघूया. महाराष्ट्रात काही किल्ले सागर किनाऱ्यावर किंवा समुद्रातील खडकावर बांधलेले आहेत, त्यांना सागरी किल्ले असे म्हणतात. उदाहरणार्थ जंजिरा किल्ला, सुवर्णदुर्ग किल्ला, विजयदुर्ग किल्ला, वसईचा किल्ला इत्यादी किल्ले ही सागरी किल्ले आहेत मित्रांनो, जे कोकण विभागात येतात. तसेच कोकणातील बंदरे बघूया. मुंबई हे नैसर्गिक आंतरराष्ट्रीय बंदर आहे. मुंबईजवळच न्हावा शेवा हे बंदर आहे मित्रांनो. मुंबईच्या दक्षिणेस अलिबाग, श्रीवर्धन, मालवण, रत्नागिरी, जयगड, वेंगुर्ला ही बंदरे आहेत. तर महाराष्ट्रात एकूण चोपन्न बंदरे आहेत मित्रांनो. तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण चोपन्न बंदरे आहेत. नोट करून घ्यायचे मित्रांनो, महत्त्वाच्या पॉईंट आहेत. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये चोपन्न बंदरे आहेत. दुसरा क्रमांकाचा महत्त्वाचा भाग बघूया. सह्याद्री पर्वत किंवा पश्चिम घाट महाराष्ट्राचा नैसर्गिक कणा असेही त्याला म्हणतात मित्रांनो. तर सह्याद्री पर्वतरांगांमुळे अरबी समुद्रास मिळणाऱ्या पश्चिम वाहिनी नदींचे आणि बंगालच्या उपसागरास मिळणाऱ्या पूर्ववाहिनी नद्यांचे जलविभाजन वेगवेगळे झाले आहे. तसेच भारताच्या पश्चिमे किनारपट्टीपर्यंत सह्याद्री समांतर आहे. सह्याद्रीची एकूण लांबी सुमारे सोळाशे किलोमीटर तर महाराष्ट्र राज्यात सुमारे चारशे चाळीस किलोमीटर लांबीचा सह्याद्री पर्वत आहे मित्रांनो. तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण चारशे चाळीस किलोमीटर एवढी लांबीचे सह्याद्री पर्वत आहे मित्रांनो. तर पूर्ण भारतात सोळाशे किलोमीटर एवढं सह्याद्री पर्वत हे पसरलेले आहे मित्रांनो. सह्याद्रीतून उगम पावणाऱ्या नद्यांच्या खननामुळे सह्याद्री रांग वक्राकार झालेली आहे मित्रांनो. तर सह्याद्री पर्वतावरील शिखरे बघूया. सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कळसुबाई शिखर आहे मित्रांनो. व तसेच साल्हेर हे सह्याद्रीतील दुसऱ्या क्रमांकाचे शिखर आहे मित्रांनो. महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या किंवा सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कळसुबाई आहे हे सर्वांना माहीत आहे. पण सह्याद्रीच्या दुसऱ्या क्रमांकावरचा शिखर हा साल्हेर आहे मित्रांनो, नोट करून घ्यायचे. तसेच सह्याद्रीत येणारे किल्ले बघू. सह्याद्री पर्वताच्या घाटमाथ्यावर शिवनेरी शिवनेरी किल्ला, रायगड, सिंहगड, प्रतापगड, पन्हाळगड, विशालगड हे किल्ले बांधण्यात आले आहेत मित्रांनो. सह्याद्रीमधील घाट किंवा खिंड बघूया. पर्वताच्या रांगा जेव्हा लांबच लांब पसरल्या आहेत तेव्हा त्या उंच लांब रांगांमध्ये कमी उंचीचा भाग असतो. अशा कमी उंचीच्या भागाला खिंड असे म्हणतात मित्रांनो. खिंडीतून वाहतुकीचे मार्ग जातात. वाहतुकीच्या या ठिकाणाला घाट असे म्हणतात. तसेच सह्याद्री पर्वतात उत्तरेकडून दक्षिणेकडे गेल्यास थळघाट येतो मित्रांनो. तसेच माळशेज घाट, बोरघाट, आंबेनळी घाट, कुंभारी घाट, आंबा घाट, फोंडा घाट, आंबोली घाट हे घाट लागतात मित्रांनो, जे सह्याद्री पर्वतरांगेतून उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना लागतात. सह्याद्री पर्वताच्या डोंगररांगा बघूया. शंभू महादेव डोंगररांग, हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग, सातमाळा अजिंठा डोंगररांग, जलप्रसिद्ध अजिंठा व वेरूळची लेणी, दौलताबादचा किल्ला, निर्मळ रांग इत्यादी हे सह्याद्रीतील पर्वतांच्या डोंगररांगात आहे मित्रांनो. सातपुडा पर्वतच्या डोंगररांगा. सातपुडावरती सर्वात मोठे जे अष्टंबा डोंगर आहे, गाविलगड टेकड्या आहेत, वैराट डोंगर आहेत, हे सातपुडातील सर्वात उंच किंवा मोठे डोंगर रांग आहे मित्रांनो. तिसरा पॉईंट बघूया, महाराष्ट्र पठार किंवा दख्खनचा पठारी प्रदेश किंवा देश. सह्याद्री पर्वताच्या पूर्वेस विशाल पठारी प्रदेश पसरलेला आहे. याला महाराष्ट्र पठार, दख्खनचे पठार असेही म्हणतात. सर्वसामान्य लोक त्यास व्यवहारात देश असे म्हणतात मित्रांनो. नक्षाच्या खोऱ्यांनी महाराष्ट्र पठार तयार झालेले आहे. तर महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम लांबी सातशे पन्नास किलोमीटर एवढी आहे मित्रांनो. तसेच महाराष्ट्र पठाराची दक्षिण उत्तर रुंदी सुमारे सातशे किलोमीटर एवढी आहे. तसेच पठाराची सर्वसाधारण उंची चारशे पन्नास किलोमीटर एवढी आहे मित्र. ती महाराष्ट्रात नव्वद टक्के भूभाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. ज्वालामुखीच्या लावारसपासून महाराष्ट्र पठार तयार झाल्याने त्यास दख्खन लावा या नावानेही ओळखले जाते. सुमारे एकोणतीस वेळा उद्रेक होऊन शेवटी हे पठार तयार झाले आहे. पठार बॉक्साईट व ग्रॅनाइटचे बनलेले आहे. दख्खनची पठारे बघूया. दख्खनच्या पठारी प्रदेशात डोंगररांगांवर काही भागात लहान लहान पठारे तयार झालेली आहेत. जसे की बालघाट डोंगर रांगावर अहमदनगर बालघाट पठार तयार झालेले आहे. या पठारामुळे उत्तरेस गोदावरी व दक्षिणेस भीमा नदीचे खोरे अलग झालेले आहे. या पठाराशी पश्चिमेकडील उंची आठशे पन्नास मीटर व पूर्वेकडील उंची सहाशे मीटर एवढी आहे मित्रांनो. नोट करून घ्यायचे, महत्त्वाचे पॉईंट आहेत. या प्रदेशातून मुळा आणि सीना या नद्या वाहतात. शंभू महादेव डोंगररांगाच्या उचटल्यावरून सासवडचे पठार आहेत. मराठवाड्यात मांजरा पठार आहे मित्रांनो. तर पुढचा पॉईंट बघूया, महाराष्ट्रातील प्रादेशिक विभाग. महाराष्ट्रामधील प्रादेशिक विभागमध्ये विदर्भ, वऱ्हाड, अमरावती व नागपूर विभागातील सर्व जिल्हे, अमरावती प्रशासकीय विभागातील अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि नागपूर प्रशासकीय विभागातील नागपूर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा असे एकूण अकरा जिल्हे आहेत मित्रांनो. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे प्रशासकीय विभागातील पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि नाशिक विभागातील नाशिक व अहमदनगर असे सात जिल्हे आहेत. तसेच पुढचा म्हणजे महारा मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव, लातूर असे एकूण आठ जिल्हे येतात मित्रांनो. तर पुढचा कोकण. कोकण प्रशासकीय विभागातील पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, राजगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे एकूण सात जिल्हे येतात मित्रांनो. तसेच खानदेशमधील नाशिक प्रशासकीय विभागातील धुळे, नंदुरबार, जळगाव असे तीन जिल्हे येतात, ज्याला खानदेश म्हणूनही ओळखले जाते. पुढचा महत्त्वाचा पॉईंट बघूया, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार व पिके. महाराष्ट्रामध्ये जमीन कशी आहे व कोणत्या प्रकारचे पिके घेतले जातात ते आपण बघूया. पहिला पॉईंट, काळी मृदा किंवा रेंगूर मृदा. महाराष्ट्रात सर्वात महत्त्वाची काळी मृदा म्हणजे दख्खनच्या पठारावरील कापसाची काळी मृदा होय. तिने दख्खनच्या पठारावरील सर्वात जास्त भाग व्यापला आहे. तसेच महाराष्ट्रात कापसाची मृदा ही गोदावरी, भीमा, कृष्णा, तापी या नद्यांच्या खोऱ्यात आढळते. या नक्षाच्या उपखोऱ्यातही मृदा आढळते मित्रांनो.
त्यात घेतली जाणारी पिके बघू. खरीप आणि रब्बी हंगामी ही दोन्ही हंगामातील पिकांची लागवड या मृदेत केली जाते. कापूस, गहू, ऊस, ज्वारी, तंबाखू, जवस तसेच कडधान्याचे उत्पादनही घेतले जाते. दुसरा पॉईंट जांभी मृदा बघूया. महाराष्ट्रामध्ये कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात आणि सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर तसेच तेथील डोंगराळ भागात ही मृदा आढळते. त्यात घेतली जाणारी पिके बघूया. कोकणामध्ये रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रामुख्याने फळबागांची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. रत्नागिरीतील हापूस आंबा जगप्रसिद्ध आहे. याशिवाय काजू, चिकू फळभाज्यांचे उत्पादन तिथे मिळते मित्रांनो. तिसरा पॉईंट बघूया, किनाऱ्याची गाळाची मृदा. महाराष्ट्रात कोकण किनारपट्टी सलग प्रदेश गाळाची मृदा आहे. तिलाच भावरी मृदा असेही म्हणतात. मृदा कोण कोकणात उत्तर दक्षिण दिशेने किनारपट्टीत सलग असून अतिशय चिंचोड्या प्रदेशात आढळते. त्यात घेतली जाणारी पिके बघूया. तर तांदळाचे पिके घेतले जातात. तसेच किनाऱ्यालगतच्या प्रदेशात नारळ व फोपडीच्या म्हणजे सुपारीच्या बाग आढळतात मित्रांनो. तर चौथा पॉईंट बघूया, तांबडी आणि पिवळसर मृदा. तांबडी आणि पिवळसर मृदा म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतमय भागात विशेषतः उत्तर कोकणात सलग विदर्भाच्या पूर्व भागातील वर्धा व वैनगंगा नदीच्या खोऱ्यात ही मृदा आढळते मित्रांनो. तांबड्या मातीत व पिवळसर मातीत घेतले जाणारे पिके बघूया. उंचावरच्या प्रदेशातील तांबड्या मृदेत भरड धान्य प्रामुख्याने बाजरीसारख्या पिकांचे उत्पादन घेतले जाते. विदर्भामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात तांदळाची लागवड केली जाते मित्रांनो. पाचवा पॉईंट बघूया, क्षारयुक्त व विमल अल्कली मृदा. ही जमीन खारवट असते. किनारपट्टी व कालव्याच्या भागात आढळते. महाराष्ट्रात रत्नागिरी, रायगड, ठाणे व अहमदनगर जिल्ह्यात आढळते. या मृदेत कॅल्शियम व सोडियमचे क्षार जास्त असते, म्हणून पीक उत्पादन कमी येतं. असेच महत्त्वाची माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे व आपल्या मित्रांना शेअर करायचे मित्रांनो. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.